श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. ज्ञान म्हणजे काय? इतिहासांचे आणि अनुभवांचे काढलेले सार. आता पाहायला जर गेलो तर इतिहासातून आपल्याला भूतकाळातील घटना, चुका आणि यशांची माहिती मिळत असते. यातून भविष्यात काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याचं मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. ज्या चुका आपल्या हातून घडलेल्या आहेत त्या चुका पुन्हा घडू नये यासाठी आपल्याला बुद्धी आणि डोक्याचा वापर पूर्णपणे करायला हवा ना. नुसती बुद्धी असून उपयोगाची नाहीये, त्या बुद्धीचा वापर झाला पाहिजे, त्या ज्ञानाचा वापर झाला पाहिजे, तरच ज्ञान म्हणजे काय याचं सार आपल्याला कळेल. अनुभव त्यासाठीच आपल्याला घ्यावा लागतो. अनुभवातून आपल्याला प्रत्यक्ष कृतीतून शिकायला मिळत असतं. लोकांनी सांगणं आणि त्यावर आपण विश्वास ठेवून कार्य करणं म्हणजे बुचकळ्यात बुडणं. समजलं का? ज्यावेळी आपण स्वतःहून अनुभव घेत असतो, एखाद्या तलाव आहे, त्या तलावामध्ये पाणी आहे, पण पाण्यात ज्यावेळी आपल्याला कळतं की बाबा खोली किती आहे, खोल किती आहे, त्यावेळीच आपण प्रत्यक्षपणे आपण पुढे जाणार ना. आपल्याला पोहताच येत नाहीये आणि जर बघा त्या पाण्यामध्ये आपण उडी टाकली, काय हो, काय होईल? आपल्याला अंदाज नाही होणार. अनुभव आला का? नाही आहे. लोकांच्या सांगण्यावरून जर आपण उडी टाकली आणि आपल्याला त्यामध्ये पोहता सुद्धा येत नव्हतं, लोकांनी सांगितलं अरे नाही, आपल्या फक्त कमरे एवढंच पाणी आहे, परंतु डबल पाणी आहे आणि त्यामध्ये आपल्याला पोहता येत नाहीये. परंतु अनुभव म्हणजेच काय, तर आपल्याला पोहता सुद्धा येतं आणि लोकांच्या सांगण्यावर आपण विश्वास ठेवण्यापेक्षा आपण स्वतःहून बघा, ज्यावेळी आपण एखाद्या गोष्टीचा अनुभव घेतो, एखादी गोष्टीची माहिती घेतो, त्याप्रमाणे माहिती घेऊन आपण कार्य पार पाडलं पाहिजे. आता याचाच अर्थ म्हणजे काय, तर आपण केलेल्या चांगल्या वाईट कामांचा अनुभव हा आपल्याला भविष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतो. आता चांगलं काय आणि वाईट काय, काम तर करायचं परंतु वाईट काम टाळायचं. आपल्याला अनुभव येत असतो, आपण रस्त्यातून जाताना आपल्याला वाईट सुद्धा दिसत असतं, वाईट ऐकायला सुद्धा मिळत असतं, पण त्यातून आपण शिकलं पाहिजे.
बरोबर की नाही? चांगल्या कामांचा अनुभव आपल्याला भविष्यात योग्य निर्णय घेण्यासाठी उपयोग होतो. आता सार म्हणजे काय जर पाहायला गेलो तर इतिहास आणि अनुभव यांचा एकत्रित परिणाम म्हणजे ज्ञान. आपल्या जगाकडे अधिक समजूतदारपणे पाहता येतं. ज्ञान देणारे सर्वजण आहेत. ज्ञानाची माहिती, ज्ञानाची संकल्पना लोक सांगणारी आहेत, परंतु आपल्याला चुकांमधून शिकवणारा आणि अनुभव आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करणारा तो म्हणजे आपला अनुभव. आपली चूक आपल्याला समजते आणि पुन्हा पुन्हा तीच चूक आपण करत असतो. आपल्याला माहिती आहे चुकीतून आपल्याला काही मिळणार नाहीये, उलट आपले नाव खराब होईल, परंतु आपण त्या निर्णयावर ठाम नसतो. मार्गदर्शन आपल्याला मिळून सुद्धा आपण ती कृती, ती वाईट विषय वासना, त्या वाईट कृतीमध्ये आपला ध्येय अडकतो. आता ज्ञान म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाहीये. आपण पुस्तक वाचलं, ज्ञान प्राप्त झालं नाही. ज्ञान प्राप्त करून घेणं म्हणजे काय? आयुष्याचा खरा अर्थ, आयुष्य कसं जगायचं हे माहीत असणं आवश्यक. तर अनुभवातून आलेलं बघा प्रत्यक्षपणे एक एक मूळ मुद्दा, ज्याप्रमाणे जगाला समजून घेण्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे आणि स्वतःला सुधारण्यासाठी अनुभवाचा उपयोग केला पाहिजे. आपण अभ्यास पण करत नाही आणि अनुभवसुद्धा घेत नाही. जसे लोक जीवन जगत आहेत तसं आपण जीवन जगतोय. म्हणून इतिहास आणि अनुभव या दोन्ही गोष्टी एकत्र येऊन ज्ञान निर्माण करता आलं पाहिजे. बरोबर की नाही? भविष्यात आपण काय करत आहोत, काय नाही करत आहोत हे आपल्याला स्वतःहून कळतं, परंतु आपण त्या कृतीमध्ये बसत नाही. आपण विचार करायचो, अरे मी एवढी मेहनत घेतली परंतु मला यश मिळाले नाही. आता ज्ञान हीच खरी शक्ती आहे ना. परंतु ज्ञानी माणूस नेहमी नम्र असतो. आपण नम्र आहोत का? एखादा आपण कार्य करत असतो त्यावेळी आपण नम्रपणा दाखवतो का? नाही दाखवत. बरोबर की नाही? कारण शेवटी आपल्याला जो अनुभव प्राप्त होतो तो अनुभव म्हणजे खरा गुरु आहे. त्या गुरूंचं आपण पालन केलं पाहिजे.
आपण विचार करतो, अरे माझ्याच वाटेला सर्व दुःख आले, पण त्या दुःखातूनच मार्ग जेव्हा मिळतो ना, तेव्हा सुख पाहायला मिळतं. म्हणजे तेच अनुभवातून आपण आलेलो आहोत ना. ज्ञान कधी वाया जात नाही, ती नेहमी आपल्याला उपयोगी पडत असतं. म्हणून ज्ञान हे समुद्रासारखं आहे, जेवढं तुम्ही घ्याल ना तेवढं कमीच आहे. म्हणून एकदा एका गावात एक ज्ञानी मनुष्य राहत होता. त्याला सर्वजण गुरुजी म्हणून ओळखत असायचे. गावातले लोक नेहमी त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रश्नासाठी येत असत. कुठलाही प्रश्न असू दे, तर ती व्यक्ती पूर्णपणे काय करायची, जे प्रश्न अडलेले आहेत त्याची उत्तर द्यायची. नेहमी त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रश्नांसाठी येत असत. आणि एक दिवस एक तरुण त्याच्याकडे आला आणि म्हणाला, गुरुजी मला खूप मोठं व्हायचं, पण मलाच कळत नाही. गुरुजीने त्याला उत्तर दिले, बघ, मोठं होणं म्हणजे फक्त शरीराने मोठं होणं नाहीये. मोठं होणं म्हणजे ज्ञान मिळवणं आणि अनुभवातून शिकणं. इतिहास आपल्याला काय शिकवतो, अनुभवातून आपण काय शिकलो यावर लक्ष दे. यातूनच तुला मोठं होण्याचा मार्ग मिळेल. तो मुलगा गुरुजींचं बोलणं ऐकून तिथून निघून गेला आणि त्याने इतिहासाच्या आणि अनुभवाच्या जोरावर सर्वात मोठे यश मिळवलं. कसा सुंदर भाग दिला. दुसरा सुद्धा समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. एका गावात एक गरीब मनुष्य राहत होता. तो नेहमी दुसऱ्यांना मदत करायचा. एकदा त्याने एक आजारी माणसाला मदत केली आणि त्याला बरे सुद्धा केले. त्या आजारी माणसाने त्याला खूप धन्यवाद दिले, आशीर्वाद दिला आणि म्हणाला, तुमच्या या मदतीमुळे मी आज जिवंत आहे. तुम्ही खूप दयाळू आहात, नम्र आहात. माणूस म्हणाला, माझी दयाळूपणा ही खरी माझी शक्ती आहे. कारण इतिहास आणि अनुभव आपल्याला शिकवतात की दुसऱ्यांना मदत करणं म्हणजे स्वतःला मदत करणं. वेळ कुठलाही असो, प्रसंग कुठलाही असो, आज तुमच्यावर ओढवलेला आहे, उद्या माझ्यावर जरी ओढवला तरी मदत करणारे बघा प्रत्यक्ष पुढाकार घेतील. जर आपण कोणालाही मदत केली नाही तर समोरची व्यक्ती आपल्याला मदत करेल का? म्हणून ज्ञानाचं महत्त्व आणि अनुभवाचं महत्त्व. म्हणून समर्थ म्हणाले, इतिहासातून आणि अनुभवातून शिकणं म्हणजे खरं ज्ञान मिळवणं.
आपण ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं आहे. नुसतं ज्ञान असून उपयोगाचं नाही आहे. त्या ज्ञानाचं महत्त्व, ज्ञानाचा वापर आपण समजून घेतला पाहिजे. ज्याप्रमाणे अज्ञान बाजूला सारून ज्ञानच उरतं, तसं आपले गेलेले दिवस आहेत त्या दिवसांचं संपूर्णपणे आठवणी कायम राहतात. पुन्हा पुन्हा ते दिवस येत नाही, कारण हेच ते अनुभव आपण प्रत्यक्षपणे पाहिलेलं असतं. म्हणून ज्ञान म्हणजे काय आणि इतिहासांचं आणि अनुभवाचं काढलेलं सार म्हणजे काय, तर प्रत्यक्षात ज्ञान, बरोबर की नाही? म्हणून ज्ञान हीच खरी शक्ती आहे आणि अनुभव हाच खरा गुरु आहे. जय जय रघुवीर समर्थ.